गड्यांनो, एक बखर लक्षात ठेवा, आपल्याला हिंदू समाजाचा रक्तगट बदलायचा आहे. हे काम खऱ्या अर्थाने हिंदुस्थानच्या उत्थानाचं, हिंदुस्थानच्या पूर जीवनाला ताकद देणारं काम आहे. कारण त्यात शिवाजी महाराज, संभाजी महाराज आहे. शिवछत्रपतींच्याच काळात जगद्गुरु संत तुकाराम महाराज झाले. ही ताकद कुठनं मिळाली ह्यांना? ही ताकद अंतःकरणातल्या विलक्षण निष्ठा, श्रद्धा, दृढविश्वास आणि निश्चय ह्याच्यातून मिळालेली ताकद आहे. तुकाराम महाराज व्यावहारिकदृष्ट्या लक्षात घेतलं तर भिकार, खायला अन्न नाही असल्या अवस्थेत संबंध जीवन गेलं. त्यांची पत्नी कायम आकांत करायची, पोरबाळाकडे लक्ष द्या. त्यांचं लक्ष होतं पांडुरंगाकडे, त्यांचं लक्ष होतं जैन जगनियंत्याला आपल्या उराच्या बंदीखान्यात, आपल्या हृदयाच्या तुरुंगात कायमचं डांबून टाकण्यासाठी, ताकद मिळवण्यासाठी त्यांचं लक्ष होतं. असेच बसले होते देहू गावात. रोज सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून कामाला लागणं हा आपला सगळ्या पूर्वजांचा गुण होता. आपणच चहा आणि बिस्किटं खाऊन आणि इंग्रजांचं खरकटं उष्ट खाऊन गांडूळ छाप झालो. हे हिंदू म्हणल्यानंतर हिंदूचं अभेद्य लक्षण असलं पाहिजे. हे तो पहाटे उठलाच पाहिजे. रात्री किती वाजवत ब्राह्ममुहूर्तावरती उठलं की भगवंताशी संधान साधण्याची ताकद मिळत असते. उठायचे, स्नान केलं आणि कामाला लागले. हा बघता बघता आता सूर्यनारायण कोणासाठी थांबतो का? चढत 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 गेला, माथ्यावरती आला, मावळतीला गेला. अरे संध्याकाळ झाली. दररोज संध्याकाळी मावळतीला गेला सूर्य की त्याला नमस्कार करून त्या दिशेने जायचे. आणि एक पलीकडं नदीच्या पलीकडे एक वड होता, त्या वडाखाली जाऊन बसायचे. फुटका तंबोरा आणि टिपऱ्या, राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी मंत्र हा उच्चारी वेळोवेळा. भजनात दंग झाले, तल्लीन झाले. आणि झालं काय, झालं काय? माझ्यासारखी हरामखोर माणसं प्रत्येक गावात असतात, त्यांना चांगलं पाहवत नाही. घोडाला जसा सूर्यप्रकाश सोसत नाही, सूर्योदय झाला की त्यांचे डोळे मिटतात आणि अंधार पडल्यानंतर ते उघडतात. दिवाभीत, अशी दिवाभीत वृत्तीची नालायक माणसं प्रत्येक गावात आहे. असे होते. तुकाराम महाराजांचं मोठेपण, अलौकिकत्व पाहत नसे. लोक संत म्हणून त्यांच्या पायाशी लोळण घेत. ते न पाहवणारे असे जे हरामखोर होते त्यांनी एक कावा केला, म्हणजे हलकटपणा रचला. आणि एक उन्हाळ उडान टप्पू वृत्तीची स्त्री, तिने सांगितलं तुला इतकं इतकं देतो, ती जी बसले ना तुक्या नंबर एक नालायक आहे, तुला देतो, वाटलं आधी देतो, त्याला फक्त जाऊन त्याच्या देहाशी झोंबायचं असतं. ते तिकडे बसते बघ, त्या वडाच्या झाडाखाली बसते, तंबोरा आणि चिपल्या घेऊन जा, त्याचं मुंडा सोड, मुंडा सोड बघ ना, सावकाश पावलांना त्याला आवाज येणार नाही असते, मुंडा सोड आणि गुडघ्याने त्याला पाठीत धक्के मार, ते निश्चित चिडेल, निश्चित चिडेल आणि तुला मारेल, बस आमचं काम झालं. का? अरे हा तुका संत कसला, आया बहिणींच्या अंगावरती हात टाकतो. तिने तसं केलं, मुंडा सोडलं, वरती बघितलं, तिने धक्के मारले गुडघ्यानी, मागं वळून बघितलं आणि हिंजात, माय असं का करतेस, काय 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 तुला काय हवं? तर ती म्हणली तुझ्यापासून मला भोग हवा. ती उंडगीच होती, हा क्वचित ती खूपच शिकलेली असेल. काय हवं मला? तुझ्यापासून भोग हवा. तुकाराम महाराजांचे अडतीसशे बहात्तर अभंग आहेत. अरे ती वेद रचना आहे, तो वेदांचा तो अर्थ आमासीच ठवा. हो, तुकाराम म्हणजे पराविया नारी रखमाई समान, हे गेले नेमून ठाईचेची, जाई व तू माते नकरी सायास, आम्ही विश्वास नव्हायचे, न देखवे तुझे पतन, नको हे वचन दुष्ट होतो. तुका म्हणे तुझं पाहिजे भतार, तरी काय न थोडे झाले, खूप कुत्रे आहेत जगात, जा जाऊन पालथीभर कुठं मरायचं ते जा, असं ते बोलले. हा त्यांच्या इथला उम उकळा उकळू उकळून बाहेर आलेले उद्गार आहेत. म्हणजे अंतःकरणाशी नव्हे, त्यांच्या बुद्धीशी, हृदयाशी, मनाशी एकरूप झालेलं त्यांचं भावना विश्व आहे. पराविया नारी रखमाई समान. ए जगातली कोणतीही स्त्री ही रखमाई आहे. रखमाई म्हणजे कोण? विठ्ठल रखमाई, जगाचे माता पिता, जगाची आई, ही आमची दृष्टी प्रत्येक स्त्रीमध्ये पाहण्याची आहे असं ते बोलतात. आपण एका दुर्गामातेच्या जवळ आलोय. न देखवे म्हणजे तुझं हे पतन नको, हे वचन दुष्ट होतो. तुका म्हणे तुझं पाहिजे भरतार तरी काय नर थोडे झाले, जा कुठं जायचे तिकडे जाऊन गुखा, आम्ही ते करणार नाही. ही जी तुकारामांची आंतरिक अंतःकरणातली उसळी आहे ती कुठं आली? अरे पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या हिंदू समाजाच्या रक्तात असली ही निसर्ग दत्त देव दत्त अशी श्रद्धा आहे. ए जगातली कोणची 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 ही स्त्री वैर्याची असो आणि ती कुठल्याही प्रांतातली, कुठल्याही जगातल्या भागातली असो, ए स्त्री ही रखमाई आहे. ही भावना, ही श्रद्धा, ही निष्ठा रक्तातली अतिशय प्रखर वृत्ती आपल्या सगळ्या हिंदूंची झाली पाहिजे. वर्तमानपत्र उघडा, माता भगिनींच्यावरती अत्याचार, ए माता भगिनींच्यावरती अत्याचार, गळ्यानं लक्षात ठेवा. आपण पाऊल टाकणार आहोत, मग पाऊल टाकणार आहोत. माय बहिणींच्यावरती अत्याचार केला कुणी की त्याचे तुकडे न्यायालयात न्याय मिळवून व्हावेत अशा मताचे आपण नाही आहोत. त्याचा न्याय ज्या भागात झाला असेल त्या भागातल्या लोकांनी त्या भडव्याला पकडून कुचून कुचून शस्त्राने तुकडे करून ठार मारलं पाहिजे. ठार मारण्याची ही वृत्ती हिंदू समाजाला केवळ या प्रकरणात नाही, आमची मातृभूमी सुद्धा, आमची भारतमाता सुद्धा, हो, ही जगज्जननी आहे. गंगा माता, गीता माता, गोमाता, वेदमाता, भारतमाता, तुळजा माता, जन्मदाती माता, या सगळ्या मातांचं रक्षण करण्याचं काम ज्यांनी आपल्या शिरावरती घेतलंय अशी ज्याची श्रद्धा आहे त्याचं नाव आहे हिंदू. आणि सगळ्या जगाला आपल्याला हे शिकवायचंय. ही कामगिरी शिवछत्रपती तुकाराम महाराज आपल्या सगळ्या पूर्वजांनी आपल्याला सांगितलेली आहे. ही कामगिरी पुढे अशी पिढ्यानपिढ्या करण्याची उबळ भगवती देवी तू आम्हाला दे. अगं सगळीकडे तुला मी पाहतो, हो, तुझ्यासाठीच आयुष्य आहे.
संसार करून जगण्यासाठी माझं आयुष्य नाही, संसार तुझा संसार, तुझा संसार म्हणजे भारत मातेचा संसार, त्याच्यासाठी माझा. ज्या ज्या आक्रमकांनी या देशावरती आक्रमण केली, बलात्कार केला, आपण त्या श्लोकात म्हणतो अति उग्र सूर उगवू जगी म्लेंछतेचा. दांड्यांच्या ह्याच्या भोकात ही बदमाश वृत्ती फार आहे, अतोनात आहे. सबंध जग वाचवायचं असेल तर ह्या वृत्तीने जगणारा हिंदू समाज उत्पन्न करणं हे अत्यंत अत्यावश्यक आहे. ते काम नेटाने आपण करूया आणि हा देश भगव्या झेंड्याच्या पायाशी, शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या पायाशी आणूया. भगवती तू आमच्याकडनं हे काम करून घे, सर्वस्व तू आहेस, अशी कळकळीची प्रार्थना करून आपण.